नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या current study twenty four या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तर सुरू करूया. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या आहेत. भारताचे प्रधानमंत्री कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे आहेत. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शहा हे आहेत. भारताचे रेल्वे मंत्री कोण आहेत? तर अश्विनी वैष्णव ह्या आहेत. भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ हे आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे हे आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्ण हे आहेत. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर दिनेश वाघमारे हे आहेत. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे आहेत. महाराष्ट्र गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत. महाराष्ट्राचे वित्तमंत्री कोण आहेत? तर अजित पवार हे आहेत. महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? तर चंद्रशेखर बावनकुळे हे आहेत. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहेत? तर दादा भुसे हे आहेत. महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोण आहेत? तर माणिकराव कोकाटे हे आहेत. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री कोण आहेत? तर प्रकाश आबिटकर हे आहेत. भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन हे आहेत. दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवे अध्यक्ष कोण आहेत? तर रोहन जेटली हे आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? तर राम मोहन राव अमरा हे आहेत. संसद सुरक्षा प्रमुख कोण आहेत? तर अनुराग अग्रवाल हे आहेत. जम्मू काश्मीर पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? तर उमर अब्दुल्ला हे आहेत. अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्रपती कोण आहेत? तर डोनाल्ड ट्रम्प हे आहेत. भारताचे सॉलिसिटर जनरल कोण आहेत? तर तुषार मेहता हे आहेत. सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे नवीन संचालक कोण आहेत? तर प्रवीण सूद हे आहेत. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहेत? तर पी टी उषा ह्या आहेत. सीमा सुरक्षा दलचे अतिरिक्त महासंचालक कोण आहेत? तर महेश कुमार अग्रवाल हे आहेत. दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे आहेत. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत? तर के संजय मूर्ती हे आहेत. भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश न्यायमूर्ती कोण आहेत? तर संजीव खन्ना हे आहेत. भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसवे महासंचालक कोण आहेत? तर परमेश शिवमणी हे आहेत. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर अनुराग गर्ग हे आहेत. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर राजविंदर सिंग भाटी हे आहेत.
सीमा सुरक्षा दलचे महासंचालक कोण आहेत? तर दलजीत सिंग चौधरी हे आहेत. भारताचे नवे सेना प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत. भारताच्या नवीन संरक्षण सचिव कोण आहेत? तर राजेश कुमार सिंग हे आहेत. रेल्वे बोर्डचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर सतीश कुमार हे आहेत. राष्ट्रीय सुरक्षा रक्षकचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर बी श्रीनिवासन हे आहेत. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रियांक कानुंगो हे आहेत. राष्ट्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर हंसराज गंगाराम अहिर हे आहेत. संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रीती सुदान हे आहेत. कर्मचारी निवड आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर एस गोपालकृष्ण हे आहेत. नवीन महसूल सचिव कोण आहेत? तर तुहिनकांत पांडे हे आहेत. सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर अमृत मोहन प्रसाद हे आहेत. भारतीय विमानतळ प्राधिकरणचे अध्यक्ष कोण आहेत? तर विपिन कुमार हे आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहेत. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल हे आहेत. भारताचे नवीन नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेत. एस बी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच हे आहेत. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रमोद अग्रवाल हे आहेत. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर अरविंद पनगारिया हे आहेत. इंडो तिबेट बॉर्डर पोलीस महासंचालक कोण आहेत? तर राहुल रसगोत्रा हे आहेत. भारताचे सध्याचे अटर्नी जनरल कोण आहेत? तर आर व्यंकटरामणी हे आहेत. एस ई बी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच हे आहेत. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रमोद अग्रवाल हे आहेत. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखापरीक्षक कोण आहेत? तर के संजय मूर्ती हे आहेत. भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आहेत. भारतीय तटरक्षक दलचे सव्वीसवे महासंचालक कोण आहेत? तर परमेश शिवमणी हे आहेत. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर अनुराग गर्ग हे आहेत. सॉरी, हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर राज राजविंदर सिंग हे आहेत. रॉचे नवीन प्रमुख कोण आहेत? तर रवी सिन्हा हे आहेत. टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर नोएल टाटा हे आहेत. भारताचे नवे वायुसेनेचे प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंग हे आहेत.
भारताचे नवे वायुसेना उपप्रमुख कोण आहेत? तर एस पी धारकर हे आहेत. केंद्रीय दक्षता आयोगचे दक्षता आयुक्त कोण आहेत? तर एस एस ए एस राजीव हे आहेत. पहिल्या महिला मुख्य सचिव कोण? सुजाता सैनिक. पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? रश्मी शुक्ला ह्या आहेत. मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.